विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडलिकांक्षो मंगलाय तनुहरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. इथं स्टेजवर जे महात्मे संत वृंद उपस्थित आहेत त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांना ओम नमो नारायण. हा संन्यास दीक्षेचा योग आणणारे हे सर्व गावकरी मंडळी, त्यांना धन्यवाद देतो. आणि माझं काहीतरी पूर्वीचं परम भाग्य आणि काहीतरी माझं पुण्य शिल्लक असेल म्हणून शिवगिरी बाबांनी माझी नियुक्ती केली. गावकऱ्यांच्या मनात आणण्याचं काम शिवगिरी बाबांनी केलं. वास्तविक पाहता मी काय ह्या बीड जिल्ह्यात कधी आलो नाही. माजलगाव सोडलं तर इकडं कधीच आलो नाही. आणि इकडे येण्याचा योग आमचे गुरु असणारे.